राष्ट्रवादीच्या ब- राष्ट्रवादीचे सोबत जर बसलं तर मला उलट्या होते असं तानाजी सावंत म्हणलेलं आहे.
जर उलट्या होतात बसता कशाला? मला वाटतं यांचे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे आहे. इकडे सत्तेचा उपभोग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून घ्यायचा आणि इकडे उलट्या होतं म्हणायचं. मला वाटतं जनतेला जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ही मंडळी या निमित्ताने करते.
एकंदरीत जर पाहिलं साहेब तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि शिंदे गटामध्ये ते चांगलेच भांडणं लागलेले आहेत का अशा वक्तव्यामुळे काय वाटतं यांचं भविष्य?
मला असं वाटतं त्यांचं भविष्य आणि भवितव्याला मी शुभेच्छा देतो. किमान त्यांनी विधानसभा एकत्र लढवण्याचा प्रयत्न करावा.
शरद पवार यांना जी झेड प्लस सुरक्षा दिलेली आहे ती त्यांनी घ्यावी. जर त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार सरकार नसल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी वक्तव्य केलेलं आहे.
सुधीर मुनगंटीवार कोण याच्यातले? झेड प्लस कोण देत असतं? ते का सुधीर मुनगंटीवारने कशाला तोंड नाक खुपसायचं याच्यात? त्यांचा काही संबंधच नाही या विषयाशी. गृहमंत्री बघतील ना.
एकमेकाला पाण्यात पाहणारे अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे दोघांचे आज फोटो सेशन छत्रपती संभाजीनगर एअरपोर्टवर झालेलं आहे. दिलजमाई झाली असं वाटतंय का?
फोटो झाल्याने दिलजमाई होत नसते. राजकीय कार्यकर्ते आपल्या Maharashtra ची एक संस्कृती आहे. एकमेकाला भेटल्यावर एकमेकाला रामराम श्यामश्याम करणं मला असं वाटत नाही ही दिलजमाई असते. हा एक संस्काराचा भाग आहे.
आता विधानसभेसाठी शिवसेना किती जागा लढवणार आहे? ठाकरे गटाचं काय ठरलेलं आहे
मला असं वाटतं मला असं वाटतं हे तुम्ही किती जागा लढणार का हे उद्धवजी ठाकरे साहेबांना विचारलं पाहिजे. आम्ही शिवसैनिक आहोत सामान्य, आम्ही संघटनेचं काम करत असतो. किती जागा लढायच्या आणि कोणत्या लढायचा उद्धवजी ठाकरे साहेबांचा विषय, आमचा नाही. जागा महाविकास आघाडी सगळ्याच्या सगळ्या लढणार आहे नांदेडच्या.
आज कार्यकर्त्यांची बैठक घेतली, काय सांग, काय आदेश दिले बद्दल?
अजून होऊ द्या सगळ्या, मग बोलू आपण. हं?
नांदेडसाठी किती जागा लढवणार?
सगळं होऊ द्या मग बोलू ना आपण. हं?
अजून महायुती सगळेजण शरद पवारांची भेट घेतली, तसं उबाठामध्ये खूप लोक महायुतीचे येणार आहेत का?
वाटतं एक एक कोण कोण काय काय हे दिसत राहील. अजून निवडणुकांना वेळ आहे, पण त्या सगळ्या गोष्टी एक एक होत राहील. कोणाचं दिसत असतं, कोणाचं दिसत नसतं. होईल हे शिवसेनेत पण होईल या सगळ्या गोष्टी. चला ठीक.